कोणत्याही महिलेला चेहरा निस्तेज, डागविरहित हवा असतो. चेहऱ्यावरचा एखादा पिंपलही तिला सहन होत नाही. पण याच चेहऱ्यावर जेव्हा ॲसिड हल्ला होतो तेव्हा आज आपण अवघ्या 15व्या वर्षी ॲसिड हल्ला सहन करून पुन्हा उमेदीने उभ्या राहणाऱ्या लक्ष्मी अगरवालबद्दल जाणून घेणार आहोत, जी आज ॲसिड हल्ला पीडित व्यक्तींसाठी एक उमेद बनली आहे. दिल्लीतील मध्यमवर्गीय कुटुंबातील लक्ष्मीचा जन्म 1 जून 1990 रोजी झाला. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असणाऱ्या लक्ष्मीचं गायिका होण्याचं स्वप्न होतं. लक्ष्मीच्या घराची जबाबदारी तिच्यावरच होती. लक्ष्मीची आई कुटुंबाचा घरखर्च चालवण्यासाठी घरोघरी काम करायची. लक्ष्मी 15 वर्षाची असताना तिच्या घराजवळ राहणारा एक 32 वर्षीय व्यक्ती तिच्या प्रेमात पडला, ज्याचं नाव नईम खान असं होतं. नईम खाननं तिला लग्नासाठी मागणी घातली, पण लग्नाला नकार मिळताच संतप्त झालेल्या नईम खानने लक्ष्मीवर ॲसिड हल्ला केला आणि लक्ष्मीचं आयुष्यच बदललं. ॲसिड हल्ल्यात तिचा चेहरा पूर्णपणे जळाला. हल्ल्यानंतर तत्काळच तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं खरं आणि तिच्यावर 20 बादल्या पाणी देखील ओतण्यात आलं. तिचा चेहरा वितळत होता आणि तिची जगण्याची आशाही कमी होती. लक्ष्मीने जवळपास 2 महिने हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले आणि सर्जरी देखील केली. स्वतःचा चेहरा आरशात पाहिल्यानंतर तिनं अनेकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्नही केला, पण हार न मानता आपल्यावर अशी वेळ आणणाऱ्या नईम खानला शिक्षा देण्याचा निर्धारही तिने केला. हल्ल्यानंतर लक्ष्मी ब्लँकेटमध्ये राहायची. तिला कोणतेच कपडे सहन व्हायचे नाहीत. मासिक पाळीतही शरीराच्या जखमांमुळे तिला प्रचंड त्रास सहन करावा लागला. पण घटनेच्या एका वर्षाच्या आतच लक्ष्मीने ॲसिडवर बंदी घालण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली. या याचिकेवर जवळपास 27,000 सह्या तिने घेतल्या होत्या. याशिवाय देशातील विविध भागात जाऊन ॲसिड विकलं जाऊ नये यासाठी मोहिमा देखील सुरू केल्या. यामध्ये तिला घरच्यांचा प्रचंड पाठिंबा मिळाला. 2013मध्ये लक्ष्मीने सर्वोच्च न्यायालयात लढाई जिंकली आणि न्यायालयानं ॲसिडच्या विक्रीवर नवीन निर्बंध लादले. हळूहळू स्वतःसाठी न्याय मागणारी लक्ष्मी शेकडो ॲसिड हल्ल्यातील पीडितांचा आवाज बनू लागली. लक्ष्मीच्या या धाडसी कामगिरीबद्दल 2014मध्ये अमेरिकन राष्ट्रपती बराक ओबामा यांची पत्नी मिशेल ओबामाने इंटरनॅशनल वुमन ऑफ करेज अवॉर्डने तिला सन्मानित केलं. यानंतर लंडन फॅशन वीकमध्ये सहभागी होत लक्ष्मीने सौंदर्याची व्याख्याच बदलली. आज लक्ष्मी ॲसिड हल्ल्यातील पीडितांना समर्पित असलेल्या लक्ष्मी फाउंडेशनची संस्थापक आणि अध्यक्ष सुद्धा आहे. एकंदरच एका सामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या लक्ष्मीवर 2005मध्ये झालेल्या ॲसिड हल्ल्यानं तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं खरं, पण ॲसिड हल्ल्यानंतर ओढवलेल्या परिस्थितीवर मात करत आलेल्या आव्हानांशी सामना करत लक्ष्मी पुन्हा एकदा ताकदीने उभी राहिली, हेही तितकंच खरं. आज लक्ष्मी अनेक ॲसिड पीडित महिलांसाठी एक प्रेरणास्रोत बनली आहे.
तुम्हाला लक्ष्मी अगरवालची ही प्रेरणादायी गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ओनली manini जरूर सबस्क्राईब करा.